हो, नमस्कार.
नमस्कार.
काय घडलं नेमकं?
काय, आमच्या भावाने आत्महत्या केली.
काय नाव आहे?
प्रकाश दत्तात्रय सस्ते.
वय?
वय 34.
आत्महत्या का केली असं प्रथम दर्शन काय माहिती?
माहिती आहे. माहिती म्हणजे कर्जाच्या याच्यामुळेच केलेली आहे. कर्ज झालं होतं आणि पतसंस्थेचं कर्ज होतं.
कुठल्या पतसंस्थेचं?
वसंतराव नाईक पतसंस्थेचं कर्ज होतं.
आता कर्ज काय शेतीसाठी घेतलं होतं?
हा, शेती आणि आपले दुग्धधंद्यासाठी.
कर्ज किती घेतलं होतं, आता शिल्लक किती आहे?
जेवढं घेतलं होतं तेवढं शिल्लकच आहे. 2 हप्ते क्लिअर आहेत.
किती घेतलं होतं कर्ज?
15 लाख रुपये घेतले होते.
मग जे कर्ज घेतलं ते भरलं तर पाहिजे ना?
भरले पाहिजे, पण आता भरणार कसं? आमचा माणूसही गेलाय. जमीन एक तर कमी आहे आम्हाला, 34 गुंठे जमीन आहे म्हणजे त्यांच्या वाटेवरती.
तुमची काय मागणी आहे? म्हणजे त्यांनी काय वसुलीचा तगादा लावला का?
मागणी अशी का नाही, तगादा त्यांनी नाही लावला, पण प्रेशर होतच बुवा. कर्ज झाले, फिटणार कसं? दुधाला बाजार नाही. गाय होत्या, 20 गाय होत्या त्यानंतर.
आता कुटुंबामध्ये किती माणसं आहेत सगळे?
कुटुंबामध्ये आई वडील त्याचे, त्याचा एक भाऊ, त्याची मंडळी आणि 2 मुलं.
म्हणजे घेतलेलं कर्ज भरणं शक्य न झाल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली.
हा, ते हो.
आता तुमची मागणी काय सरकारकडे?
सरकारने काहीतरी मदत केली पाहिजे यामध्ये. आता कर्ज फेडण्याची तर काय माग, आता माणूस तर गेलाय, कर्ज फेडणार कसं हे मोठं टेन्शन आहे सगळ्यांना.
गंभीर अशी घटना घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे जो जी व्यक्ती होती, जो प्रकाश, हा मुलगा अतिशय कष्टाळू होता आणि निर्व्यसनी होता. कुठलंही व्यसन नव्हतं. कधी व्यसनाच्या आहारी जाऊन आत्महत्या केली असं काही घडलेलं नाही. परंतु हे शासनाचं जे उलटपालटं धोरण आहे ते खऱ्या अर्थानं या तरुण वर्गाला, शेतकऱ्याला नडलं जाते. आणि म्हणून आज त्यांनी त्याच्या स्वतःच्या <clears throat> मेहनतीच्या भरावर 20 गाया घेतल्या. या 20 गाया घेत असताना 2 पतसंस्थेकडून कर्ज घेतली, त्या गायांचं पालनपोषण केलं, परंतु दुधाचे बाजारभाव पडल्यामुळं त्याचं कर्ज <clears throat> फेडता आलेलं नाही. हप्ते फेडले, चालू हप्ते फेडलेले आहेत, परंतु ते सातत्याने त्याला ते टेन्शन भेडसावत होतं. आणि म्हणून त्यांनी निकत्याच आता मागच्या हप्त्यामध्ये 20 गाया होत्या, 10 गाया त्याच्यामधल्या विकल्या. 10 गाया विकून त्यांनी त्या ठिकाणी हप्ता भरला. परंतु ते सातत्याने सल त्याच्या मनामध्ये राहिली की आपण एवढं मोठं कष्ट करून, मेहनत करून एवढा मोठा गोठा उभारला, परंतु त्याच्यातल्या आपल्या 10 गाया आपल्याला विकाव्या लागल्या आणि तरी देखील आपलं कर्ज काही पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून इतरही त्या फायनान्स मार्फत, मग ते मणिपुरम असेल, ट्रॅक्टरच्या त्या ह्याच्यावरती, हो मणिपुरम, त्या माध्यमातून देखील त्यांनी कर्ज घेतलं, इतरही कर्ज घेतली आणि <clears throat> उलटंपालटं करत करत आला.
मणिपुरम
परंतु शेवटी माणसाला मानसिक ताण झाला का या सगळ्या गोष्टी आता सहन होईनात, म्हणून त्यांनी हा वेगळा निर्णय घेतला.
कुटुंबामध्ये किती माणसं आहेत?
कुटुंबामध्ये 6 माणसं.
आता दुधाला सध्या बाजारभाव काय?
सध्या दुधाला किती 22 ते 28 असं फॅटनुसार.
तुम्ही मगाशी सरकारवर ब्लेम केला, म्हणजे काय तुम्हाला नेमकं म्हणायचंय?
अहो, सरकारने कमीत कमी खर्च होतोय किती, आज मजुरी काय, खाद्याचे बाजारभाव काय आहेत, याचा सगळा विचार करून बाजारभाव दिले पाहिजेत ना.
म्हणजे अशा घटना घडणार नाहीत.